आजचा आमचा सातवा दिवस आहे. भाऊंनी सुरुवात केली विक्रमगड तालुक्यापासून आणि तुम्ही लक्षात घ्या, असं गोर गरिबांसाठीच भेटण्यासाठी भाऊ येत आहेत. विक्रमगडला सुरुवात केली, विक्रमगडवरून पालघरला, पालघरवरून डहाणू, डहाणूवरून तलासरीचा जो गुजरातला लागून भाग आहे त्या ठिकाणी गेले, वेवजी म्हणून गावामध्ये, तिथून जव्हार म्हणजे नाशिककडे, मोखाडा वाकडूचा पाडा कसाराकडे, तिथून वाडा आणि वाड्यावरून भाऊ शहापूर तालुक्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये आमची भाऊची एक मीटिंग झाली. त्याच्यानंतर शहापूरवरून मुरबाड, अंबरनाथ, कल्याण, रात्री ठाणा अशा वस्त्या करत करत आम्ही आलेलो. मला इथल्या सगळ्या जे आपल्या आदिवासी गरीब कातकरी बांधव आहेत त्यांना सांगायचंय की भाऊ कुणावरही अन्याय करत नाही. या सात दिवसामध्ये कातकरी माणसाच्याच घरी भाऊ राहिलेले आहेत. कातकरी माणसाला न्याय मिळेल असंच भाऊंनी आयुष्यभर बघितलेलं आहे. भाऊ कोणावरही अन्याय होईल असं कधीही बघत नाही. या सात दिवसामध्ये भाऊ कातकरी माणसांकडे राहिले, त्यांनी जे दिलं ते त्यांनी खाल्लं. अक्षरशः खाली चटई टाकून झोपलेले आहेत. असा मोठा माणूस पण सामान्यातल्या सामान्य माणसापर्यंत जाणारा, राहणारा, त्यांच्याबरोबर जेवणारा, कधी कोणावर अन्याय होऊन देईल का? तुम्ही विचार करा. तुम्हाला कोणी एखाद्याने काय सांगितलं असेल, तुमचा प्रश्न खरंच खूप गंभीर आहे. जर असा अन्याय झाला असेल तर भाऊंनी आत्ताच जाहीर केलं की कोणालाही सोडलं जाणार नाही आणि संघटनेचा कार्यकर्ता असेल तर त्याला कधीही माफ केलं जाणार नाही, हे इथे जाहीर केलेले. त्याच्यामुळे कोणीही असा हा विचार करू नका. सामान्यातला सामान्य माणूस, फाटका माणूस, आपल्या शेवटचा घटक जो आहे कातकरी, त्याला सुद्धा कवेत घेणारे असे भाऊ आहेत. म्हणून तुम्ही विचार करायला पाहिजे होता की कधी भाऊ कोणावरही अन्याय करणार नाही, कधी कोणावर अन्याय होऊन देणार नाही. आणि आज ह्या सात दिवसामध्ये तेच बघत चाललोय आम्ही. अनेक ठिकाणी दौरे झाले, त्या दौऱ्यामध्ये सामान्यातल्या सामान्य लोकांचे प्रश्न आले, ते प्रश्न तडका फडवी फडकी सोडवण्याचा काम भाऊंनी केलेलं आहे. मला इथल्या कार्यकर्त्यांना खरंच सांगायचं आहे की ह्या सात दिवसामध्ये आम्ही जो अनुभव घेतला, माझ्या बरोबर रुपेश भाऊ, तिकडे लक्ष्मण भाऊ आहेत, राजेश भाऊ आहेत, त्याच्यानंतर ती चंद्राताई आहे, तिकडे फोटो काढते, ती दिसत नाही, चंद्राताई उभ्या राहा, चंद्राताई आहे, सुहास भाऊ आहे, तो विलास भाऊ आहे, भाऊंच्या बरोबर नेहमी असणारा आपला रवी भाऊ आहे.
जिंदाबाद.
आम्हाला अनुभव मिळालेला आहे. मी ज्या मला कमीत कमी बावीस वर्ष ह्या संघटनेमध्ये झाली, पण बावीस वर्षामध्ये सगळ्यात चांगला जर अनुभव आला, संघटना बघण्याचा अनुभव आला असेल तर मित्रांनो हा अनुभव होता मला की भाऊंनी बांधलेली संघटना काना कोपऱ्यामध्ये पसरलेली आहे आणि कितीही कसाही फाटका माणूस असला तरी त्याला जवळ घेणारे, त्यांचे प्रश्न सोडवणारे भाऊ आहेत. हे सात दिवसामध्ये आम्हाला शिकायला मिळालं. भाऊ संघटना म्हणून बांधताना त्यांनी किती कष्ट घेतले असतील आणि कसं लोकांना त्यांनी शिकवलेलं आहे, कसं लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत, हे आम्हाला या सात दिवसामध्ये सगळ्यात चांगले अनुभव आले. भाऊ कोणावरही अन्याय होऊन न देणारे आहेत. मी बघितलेले आहेत असे कार्यकर्ते, असे नेते बघितलेले, असे आमदार खासदार बघितलेले, श्रीमंतांच्या बाजूने बोलतात, गरीबाला फाट्यावर मारतात. पण भाऊ एकमेव अशी व्यक्ती आहे की जे नेहमी गरिबांच्याच बाजूने बोलतात. सात दिवस जे मिळेल ते खाल्लं, बाहेर आंघोळ केली पाहिजे, सगळं चांगल्या सोयी सुविधा, मंत्री दर्जाचा माणूस आहे, पण ज्या सोयी सुविधा पाहिजे अशा नाही, जे मिळेल ते झोपड्यात राहिलेले, जमिनीवर झोपलेले. त्याच्यामुळे मला हेच सांगायचंय की जर आपल्याला कोणी चुकीची गोष्ट सांगत असेल तर ते कृपया तुम्ही प्रथम जे कार्यकर्ते आपल्या गावातले आहेत, आपल्या तालुक्यातले आहेत, आपल्या जिल्ह्यातले आहेत, त्यांना सांगा. नाही जर त्यांनी ऐकलं तर भाऊंपर्यंत तुम्ही येऊ शकता. तुम्हाला कधीही असं होणार नाही की भाऊंकडे आल्यावर तुम्हाला कधीही न्याय मिळणार नाही. जेव्हा तुम्ही याल तेव्हा तो न्याय मिळेलच आणि तो तुमच्या बाजूचाच असेल, गरिबांच्या बाजूचाच असेल, हे मला आज इथे कटाक्षाने सांगायचं आहे. म्हणून या सात दिवसामध्ये जो आम्ही अनुभव घेतला, जे आम्ही भाऊ भाऊ बघितले, तो अनुभव मी तुम्हाला इथे सांगितलेला आहे. कोणावरही काही अन्याय करत नाही भाऊ. म्हणून तुम्ही कधीही नाही तुमच्या कार्यकर्त्यांनी ऐकलं तर जिल्ह्याचे कार्यकर्ते, राज्याचे कार्यकर्ते त्यांना सांगा. आणि या दौऱ्यामध्ये घेतलेला अनुभव मी इथे कथन केलेला आहे. माझे दोन शब्द मी संपवते. जिंदाबाद.